उपास जर सुरवात आलो तू जाल्यार पहिली सगळ्यात पहिली म्हणजे फ्रूट हे सगळ्यात पहिली आणि बरे माध्यम शरीरात पोषण देत सो फ्रुटा वयल्यान सुरवात करप आणि दूध फ्रूट आणि दूध दोन गोष्टी उपासाक सांगलेलो असतात कियाक आणि दुसरे ह्योच गोष्टी सांगपाचे कारण म्हणजे पूर्वी जे ऋषी मुनी वनान रावताले थं आम्ही कंदमूळा म्हणतात पण आजच्या काळाप्रमाणे मेळपाक खूप कठीण आहात पण फलाहार म्हणून एक असा आम्ही ते फळार म्हणतात ते फस फरस तिथून म्हणतात पण तसे फलाहार म्हणजे किती फळ हेच आहार असा ज्याचे सो सगळ्यात बेसिक पहिली सबंदीस उपास करून सुरुवात करची नू पहिली एक वेळ जेवण हळू हळूहळू तुका जमता एक वेळ दनपार जेवला आपण आता रातचे बंद करून फाल्या सकाळी ब्रेकफास्ट हो स्टेज हळूहळू रातचे बंद केले ब्रेकफास्ट बंद केलं किंवा रातचे फ्रुटच फु, फु, खाल्ले खूप तुका जाय तितके सकाळी तितकीच फ्रूट खाल्ले फ्रूट हळूहळू बंद करून पूर्णपणे रात्री निराहारी राहिलो निराहारी याचा शब्द सुद्धा निर आहारी निर म्हणजे पाणी आहारी म्हणजे आहारी निराहारी म्हणजे उदके राहते हळूहळू करून करून रातचे आणि ब्रेकफास्ट बंद मागीर एक टाईम जेवण दनपारचे बंद जेवंक ना ब्रेकफास्ट करूंक ना दनपार जेवंक ना असे करून फुल डे वच दुसरे दिसा सकाळी ब्रेकफास्ट असो तो हळू हळूहळू एक दिसाचो दोन दीड दोन दिसाचो तीन दीस करून करून वाढवून नवरात्रान सुद्धा कोण कोण नऊ दीस उपास करतात करतात काही लोक उदकाचेर राहतात पण ते एकदम जमचे ना